वैष्णवा संगती सुख वाटे जीवा.
वैष्णवा संगती सुख वाटे.
वैष्णवा संगती सुख वाटे जीवा.
आली कमी देवा काविने.
आली कमी देवा काविने, आली कमी देवा काविने.
वैष्णवा संगती सुख वाटे.
वैष्णवा संगती सुख वाटे जीवा.
वैष्णवा संगती सुख वाटे.
वैष्णवा संगती सुख वाटे.
गायनाचे उडे आपुलिया छंदे, मनाचे आनंदे आवडीने. लाज भय शंका दुराविला मान, लाज भय शंका दुराविला मान, नकळे साधन या परते. गायनाचे उडे आपुलिया छंदे, मनाची आनंदे आवडीने. तुका म्हणे आता आपुल्या सायासे, तुका म्हणे आता आपुल्या सायासे, आम्हा जगदीशे सांभाळावे. गायनाचे उडे आपुलिया छंदे, मनाची आनंदे आवडीने. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल.
समचरण सरोजं संद्र नीलांबुदाभं जगन्निहित पाणिमंडनं मंडनानां तरुण तुलसीमाला कंदरं कंजनेत्रं सदयद बलहासं विठ्ठलं चिंतयामि. महायोगपीठे तटे भीमरथ्यं वरं पुंडरीकाय दातु मुनीन्द्रे समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं, परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. पांडुरंगा करू प्रथम नमन. पांडुरंगा करू प्रथम नमन. पांडुरंगा करू प्रथम नमन. पांडुरंगा करू प्रथम नमन. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांच्या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो बाबाजी सद्गुरुदास तुका. जयांचे केले स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण, तेची वंदू श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारून आता. काय माझी वाणी मानेल संतांशी रंजव चित्ताशी आपुलिया, मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या. श्री गुरु चरण सरोज रज निज मन मुकुर सुधारे, बरनउँ रघुवर विमल जसु जो दायक फलचारे. बुद्धिहीन तनु जानकी सुमिरो पवन कुमार, बल बुद्धी विद्या देहु मोहि हरहु क्लेश विदार. विठ्ठल विठ्ठल.
घ्यावी घ्यावी माझी सेवा, दीन दुर्बळाची देवा, दीन दुर्बळाची देवा, दीन दुर्बळाची देवा. घ्यावी घ्यावी माझी सेवा, दीन दुर्बळाची देवा, दीन दुर्बळाची देवा, दीन दुर्बळाची. घ्यावी घ्यावी माझी सेवा, दीन दुर्बळाची देवा, दीन दुर्बळाची देवा, दीन दुर्बळाची देवा. वैष्णवा संगती सुखवते जीवा, आणि कमी देवा काही नेणे, जायनाची पुढे आपुलिया छंदे, मनाचे आनंदे आवडीने. प्रस्तुत प्राप्त स्थळी प्राप्त प्रसंगी साधुसंतांच्या पदस्पर्शाने पावन झालेलं पुण्य पावन हातराळा या नगरीमध्ये अनादिकालापासून चालत आलेला अखंड हरिनाम सप्ताह श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ समस्त गावकऱ्यांच्या असीम कृपेद्वारे, भगवान परमात्म्याच्या असीम कृपेद्वारे चालू असलेला अखंड हरिनाम सप्ताह. या अखंड हरिनाम सप्ताहातील आज दुसऱ्या दिवसांचं कीर्तन पुष्प समस्त गावकऱ्यांच्या वतीने आलेलं निमंत्रण माझे परमस्नेही परम आदरणीय आपल्या गावातील एक प्रतिष्ठित व्यक्तिमत्व, ज्यांच्यामुळे तुमच्या गावामध्ये तिसरी वेळ आहे माझ्या येण्याचा, ज्यांच्या सहवासातून आपल्या गावापर्यंत येता आलं, ते माझे परमस्नेही आदरणीय आपल्या गावाचं एक आदर्श व्यक्तिमत्व अरण्य साहेब विश्वनाथजी अरण्य. एक नांदेडमध्ये सहजासहजी योग आमचा एकत्रित आला आणि त्याचं रूपांतर मित्रत्वामध्ये झालं, त्याचं रूपांतर विश्वासामध्ये झालं आणि त्याच्यानंतर एक प्रेमाचं नातं असं अतूट जुटल्यामुळं त्यांना काय वाटतं कुणास ठाऊक मला माहीत नाही, मला काही कीर्तन येत नाही, परंतु त्यांच्या करवी हे आलेलं निमंत्रण गावकऱ्यांच्या वतीने, कमिटीच्या वतीने त्यांच्याकडून आलेलं निमंत्रण, त्यावरून ही आजची सेवा आहे. भगवान सत्ताधीश परमात्मा ज्या पद्धतीने बुद्धी देईल त्या पद्धतीने अभंगाचं चिंतन करण्याचा मानस आहे. आपण सर्वजण गोड मानून घ्याल ही अंतःकरणाच्या ठिकाणी अपेक्षा बाळगतोय आणि अभंगाच्या चिंतनाकडे वळतोय. विठ्ठल विठ्ठल.
जगद्गुरु तुकोबाराय अभंगाच्या माध्यमातून प्रतिपदे चिंतनी विषय काय म्हणतात ऐका. मधला गर्दा थोडासा कमी करायला चालेल का?
होय महादेव, उठ की रे. ए पिटवा ना.
थोडं आवाज. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. जगद्गुरु तुकोबाराय आजच्या प्रसंगाच्या निमित्ताने या अभंगाच्या माध्यमातून काही चिंतनीय विषय देतात. संकल्पित वेळी चिंतन पाहण्यापूर्वी अल्पसा परिहार देवाशी बोलतायत. आजचा अभंग हा माणसं माणसासंग बोलतात का नाही बोलतात हे मलाही माहित आहे, पण कसे बोलतात त्याच्या पाठीमागचा भाव मला सांगायचा नाही. माणसाचा जगद्गुरु तुकोबाराय देवासंग बोलतात त्याचा भाव मला तुमच्या समोर ठेवायचा आहे. जगद्गुरु तुकोबाराय देवाला म्हणतात, भगवान मी या पृथ्वी तलावर अनेक जणाच्या अनेक कारणाने सहवासात संगतीमध्ये गेलो, पण प्रत्येकाच्या संगतीचा अनुभव मात्र जीवनामध्ये वेगवेगळा आला. मी काय सांगतोय ऐका, अभंगाचा अगोदर भाव सांगतोय तुमच्या समोर. जगद्गुरु तुकोबाराय देवाला म्हणतायत, भगवान या पृथ्वी तलावर अनेकांच्या संगतीचा योग आला, परंतु प्रत्येकाच्या संगतीचा अनुभव वेगवेगळा आला. पण जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, पृथ्वी तलावर एक व्यक्तिमत्व असं आहे, एकच व्यक्तिमत्व असं आहे, त्याच्या संगतीत गेल्यावर मात्र सुख अनुभवायला मिळालं. मी पहिल्या चरणाचा भाव आपल्या समोर ठेवतो. बाकीच्यांच्या संगतीचा सहवासाचा काय परिणाम झाला असेल त्याचा आपण चिंतन करण्याचा प्रयत्न करू. ज्यावेळेला जगद्गुरु तुकोबाराय एका संगतीबद्दल आणि त्यांच्या संगतीत मिळालेल्या सुखाच्या अनुभूतीबद्दल देवासंग बोलत असतील तर त्या संगतीमध्ये विशेष काहीतरी आहे. आणि म्हणून जगद्गुरु तुकोबाराय सांगतायत, भगवान आणि कवी देवा काही नेने, भगवान मी बाकी काही जाणत नाही, पण त्यांच्या संगतीत सुख मिळालं. कुणाच्या? वैष्णवा संगती सुख वाटे जीवा, त्यांच्या संगतीत मला सुख अनुभवायला मिळालं. देवाने विचारलं असावं, तुकाराम महाराज त्यांच्याच संगतीत सुख मिळालं हे कशावरून? त्यावेळेला त्याचं उत्तर तुकाराम महाराजांनी दिलं, गाये नाचे उडे आपुलिया छंदे, मनाचे आनंदे आवडीने. भगवान माणसं दुःखामध्ये कधी नाचत नसतात आणि आनंदानं कधी गात नसतात. दुःखामध्ये मनाच्या ठिकाणी आनंद कधी निर्माण होत नाही. आम्ही ज्या वेळेला गातो, नाचतो, उड्या मारतो आणि मनाच्या ठिकाणी आनंद निर्माण झाला, हे त्यांच्या संगतीच्या सुखाचं प्रतीक आहे. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
तुकाराम महाराज, त्यांच्या संगतीमध्ये तुम्हाला सुख मिळालं म्हणून तुम्ही गाता, नाचता, उड्या मारता, मनाच्या ठिकाणी आनंद निर्माण झाला, तुम्ही नाचता, उड्या मारताय, होय. मग तुम्हाला लोक काही म्हणतील याचं काही वाटलं नाही? लोक उड्या मारणाऱ्याला नावं ठेवतात, नाचणाऱ्याला लोक नावं ठेवतात, मग तुम्हाला काही म्हणतील असं तुम्हाला वाटलं नाही का? त्यावेळेला अतिशय महत्वाचा विषय, अतिशय महत्वाचा. जगद्गुरु तुकोबाराय काय म्हणतायत, भगवान दुःखाला कारणीभूत आणि सुखाला प्रतिबंध करणाऱ्या जीवनातल्या चार गोष्टी आहेत. आम्हाला दुःख का होतं, आम्ही सुखापर्यंत का पोहोचत नाही, याचं अतिशय महत्वाची कारण चार सांगितले. आणि तुकाराम महाराज म्हणतात, भगवान त्या चार गोष्टी आमच्या जीवनातल्या दुरावल्या, त्या गोष्टी चार आमच्या जीवनातल्या दुरावल्या, म्हणून आमच्या जवळ लोक आम्हाला अपमान करतील, आमचा सन्मान करतील, आम्हाला दुःख देतील याची तमा नाही. का नाही? ज्यांच्या संगतीमध्ये उड्या मारतो, गातो, नाचतो, त्याच्यामुळं काय झाल्या, त्या संगतीमुळे चार जीवनातल्या गोष्टी आमच्या दूर गेल्या. कोणत्या? एक, लाज, भय, शंका, मान. चार गोष्टी जीवनामध्ये दुःखाला कारणीभूत आहेत. जे जी माणसं या चार गोष्टीच्या मध्ये अडकले ते ते माणसं दुःखालाच प्राप्त झाले. आणि ज्यांनी या जीवनातल्या चार गोष्टी दुरावल्या त्यांच्या जीवनामध्ये सुख मिळतं. म्हणून तुकाराम महाराजांनी म्हणावं अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये, लाज भय शंका दुराविला मान. आम्ही ह्या गोष्टी दुरावल्या, नकळे साधन या परते, त्यामुळं आम्ही यांच्या संगतीमध्ये सुख भोगतोय. भगवान एवढं सुखाची अनुभूती आणि कारण सांगितल्यानंतर देवाशी बोलणारे तुकाराम महाराज शेवटी काय म्हणतात जरा ऐका. विठ्ठला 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 विठ्ठला.